उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी पंधरा अकोले तालुक्यातील अकरा टी एम सी क्षमता असलेले भंडारदरा धरण हे पूर्ण क्षमतेने भरले असून आज सकाळी अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लाहामटे यांच्या हस्ते जलाशयाचे जलपूजन करण्यात आले आहे उत्तरनगर जिल्ह्याची तहान भागवणारे हे धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आनंदाचे वातावरण दिसून येत आहे येत्या काही दिवसातच निळवंडे धरण देखील पूर्ण क्षमतेने भरणार आहे नमस्कार अकोले तालुक्यातील सर्व धरण भरलेली आहेत आणि अकोले तालुक्यात नाही तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे कारण अमृतवाहिनी प्रवरीवरच भांडारदारा धरण देवगोंडा धरण हे संपूर्ण नगर जिल्ह्याची भाग भागवते तसंच मुळा नदीवरचं आंबी धरणं असेल पिंपळगाव खांड धरण असेल किंवा मुळा धरण असेल त्याच्यामुळं मुळामाई पण नगर जिल्ह्याची लहान भागवते आणि आमच्या आढळा परिसरातली जी धरणं आहे मग आढळा धरण असेल किंवा सांगवी पाडोशीचं धरणं असतील ही सगळी धरणं ओढ झाली तर एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे तर मधल्या काळामध्ये का खूप पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या पर्जन्यवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसान झालं आहे परंतु आ, एक वेळेला कोरडा दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ परवडला अशी परिस्थिती सगळीकडं राहते आहे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्या पटीत अकोल्याला निसर्गानं सावरलं आहे आणि खरं तर निसर्गाची कायम कृपा ह्या अकोले तालुक्यावरती राहिली आहे आणि म्हणून आज मुळाखोऱ्यातील ज्या धरणांचं जलपूजन झालं आदळाखोऱ्यातील जलपूजन झालं आणि आता ह्या अमृतवाहिनी प्रवरेवरचं जे भांडारदारा धरण आहे हे नुसतं धरणं पिण्याची तहान भागवतं अशातलं नाही शेतीची तहान भागवतो अशातलं नाही तर याच्यामुळं आमच्या भंडरधरा परिसरामध्ये पर्यटनातूनही मोठा रोजगार निर्माण होतो आहे म्हणून हे धरण भरणं ओवर फ्लो होणं आमच्या दिसतं खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून निसर्गदेवतेचं मनापासून आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या ही अमृतवाहिनी प्रवरा ही रतनगडापासून सुरू होते आणि पूर्ण संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवत पुढं जाते खरं तर या निसर्गाने जे आम्हाला दिलं आहे मग हरिचंद्रगड परिसर असेल रतनगड परिसर कळसुबाई परिसर असेल किंवा तिकडं विश्रामगड परिसर असेल पत्ता किल्ला परिसर असेल ह्या सगळ्या परिसरातून ज्या नद्या येतात ते ह्या तालुक्याला ह्या मतदारसंघाला समृद्ध बनवत आहेत म्हणून त्या सर्व नद्या म्हणजे आमच्या आया आहेत यांचे मनापासून आम्ही आभार मानतो की अशीच समृद्धी आमच्या तालुक्याला राहू द्या वरुण देवतेचेही आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या निसर्गदेवतेचे आम आभार मानतो निसर्ग देवतेची अशीच कृपा आमच्यावरती आँ... राहू द्या असाच हा निसर्ग फुलू द्या धरणं भरू द्या आणि परिसरामध्ये जे काही पर्यटक येत आहेत त्यांची जी मनशांती होते मला वाटतंय महाराष्ट्रातलं देशातलं जगातलं जे काही दुसरं काश्मीर असेल तर ते भंडारदारा परिसर आहे हा अकोले तालुका आहे आणि म्हणून निसर्गा नटलेला हा तालुका हा सगळ्या महाराष्ट्राला देशाला साथ घालतोय आणि आज त्यामुळं आपण सगळे निसर्गाच्या सानिध्यात आलो भंडारदारा जलपूजन केलं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे अकोले